वाटतं कोणतरी असेल बघू का कोणाला पण ते लय खाली झालं मटणाचं. पण माझ्या काम करून घेऊ दे बाई मला.
त्याच्यासाठी दिलेले मी तुला.
मला काही तुम्हाला पीक मारण्याचा. अरे हा, निखिलने इन्शुरन्स पण भरला. पण ते म्हणतो, मी त्याला बोललो की अं, आता दीड हजार दीड हजार तरी असेल ना ग? तर अं, पण ती बोलला तू सांग किती पैसे मी देतो.
हा हा.
तर नको ना, जाऊ दे ना दादा, काय एवढं त्या. पण ती मला म्हणला जाऊ दे ना दादा.
नमस्कार नमस्कार शिवराज. नमो. तर पावसाळ्या आणखीन तो जाम होऊन जाईल.
हो ना, हो ना, हो ना.
संतोष सर हॅलो, नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये. वैष्णवी ताई हाय, हॅलो. कशी आहे तब्येत आता तुमची? शिवराज झालं का जेवण मॅडम? हो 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 शिवराज, माझं झालेलं आहे. तुम्ही बोला सर, तुमचं झालं की नाही? नमस्कार गजानन दादा. हो हो, आलो आलो. Thank you so much लाईव्हला आल्याबद्दल. अलकाताई नमस्कार नमस्कार नमस्कार. एक लाईक. जेवण झाले की नाही तर मग? हो, जेवण झालेलं आहे आणि आलेले आहे लाईव्हला. तुम्ही बोला, तुमचं झालं का? सगळ्यांचं जेवण वगैरे उरकलंय ना सगळ्या? हा आले. हो हो हो, तुम्ही सर्वात पहिले आल्या वैष्णवी ताई. Thank you thank you. Hi काकी, हाय पूर्वी, हॅलो. हे पूर्वी, जेवण झालं का तुझं? शिवराज बोला ना, कोण कोणाशी बोलत आहे मॅडम? बहिणीशी बोलते मी शिवराज. आज भाजी कशाची आहे मग? आज <laughs> ऍक्च्युली गजानन सर काय होतं माहितीये का, आपल्या ह्या युट्यूब फॅमिलीवरती कसे व्हेजवाले सुद्धा आहेत, तर ते नेहमी म्हणतात की असं भाजी काय केले ते नका सांगू, कारण काय नॉनव्हेज पण असतात आपल्या भाज्या. बोलतात फक्त एवढंच बोलत जा की जेवण झालं का, कसं काय, एवढंच. तर म्हणून मी सांगते तुम्हाला, जेवण झालेलं आहे. आज बुधवार आहे, तुम्हाला माहिती आहे काय असेल ते. खूप छान आहे. Thank you thank you Vaishnavi ताई. काय काय खूप छान आहे. नमस्कार रुपाली ताई, नमस्कार नमस्कार. हॅलो ताई, जेवण झालं का? हो हो हो, माझं झालं रुपाली ताई. तुम्ही म्हणा, तुम्ही बोला, तुमचं झालं का? आणि thank you लाईव्हला आल्याबद्दल माझ्या. खूप छान व्हिडिओ असतात तुमचे सुद्धा रुपाली ताई, मी बघते. तुम्ही कुठे आहे काकी? मी घरात आहे पूर्वी, आता घरात बसले, आत्ताच जेवण करून बसली. तू बोल, तू कुठे आहेस पूर्वी? हा वैष्णवी ताई, रील्स हो हो हो, कॉंग्रॅच्युलेशन रुपाली ताई, तुमचे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, त्याबद्दल अभिनंदन तुमचं, खूप खूप अभिनंदन.
मग मी कधी आलो तर मग. हा, तुम्ही सुद्धा सगळ्यात पहिला आलात गजानन सर. अलकाताई या सर्वांनी जेवायला. हा, जेवा जेवा अलकाताई, जेवा जेवा. अं, वैष्णवी ताई हाय. पूर्वी मी वैष्णवी दीदी. हा. <laughs> Ananya S S hello hello Ananya, hi. कुठून बोलतेस अनन्या तू? पहिल्यांदा आलेस माझ्या लाईव्ह वरती. मराठी येतं का तुला अनन्या? बापरे, तू सुद्धा आमच्या पूर्वी एवढीच दिसतेस ग. काय वय आहे तुझं? अश्विन हाय हाय. झालं जेवण? हो हो, आत्ताच आत्ताच जेवण झालेलं आहे. अक्षय हाय. काय अक्षय तू सुद्धा. आता मी कुठे जाऊ शोधायला वैभवीला? हा, जालन्याला जाऊ का तिला आणायला? <laughs> हा, पूर्वी वैष्णवी दीदी हाय हाय. मोहम्मद हदादी hi, I am from Pune. Okay okay, नमस्कार नमस्कार, स्वागत है सर आपका मेरे लाइफ में. मराठी आती है आपको मोहम्मद जी? आपसे बात कर रही हूँ. स्कूल झाले चालू बेटा? हो ना हो ना, स्कूल चालू झाले वैष्णवी. गजानन सर, शाकाहारी व मांसाहारी पदार्थ जेवणाचा काय संबंध आहे? तर मग जातंय, नेटचा इश्यू आहे, नेटवर्क मध्ये मध्ये जातंय. विश्वादीप नमस्कार नमस्कार. हजेरी लावली बरं का आज पण ताई. हो हो हो, thank you thank you so much Vishwadeep. सगळ्यांनी एक लाईक करा माझ्या लाईव्हला, माझे व्हिडिओ शेअर करा. काय ग अक्का आपलं
पण बाहेर या टायमालाच का गं असतं नेहमी?
अश्विन लाईव्ह. हो ना, बरोबर. आता वारा नाहीये ना बाहेर,
या टायमालाच होतं नेहमी, या टाइम पण नाही का मी आतमध्ये असते का त्यावेळेला होतं.
नेट जात आहे माझं. हा, ज्याला जे पटेल ते तो खाणारच. बर बर गजानन सर, ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही. आपल्याला लाईव्ह वरती वाद नकोय, आपल्याला चांगला. माझा टायटल वाचलं ना तुम्ही आज काय लिहित टाकलंय मी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हा, तर त्या हिशोबाने निदान आज तरी लाईव्हला आपल्याला वादविवाद नकोय. आपला लाईव्ह जो आहे, आपलं चॅनल जे आहे, आपली जी फॅमिली आहे यूट्यूबची, ती अशीच कायम राहू दे. Like done, thank you Ashwin. Net problem हो वैष्णवी ताई, नेट जाते माझं सारखं सारखं, माहीत नाही काय झालंय ते. हम्म, केलं like, thank you sir. Marathi आती है क्या आपको? और आप क्या करते हैं, काम क्या करते हैं मोहम्मद जी? आप फर्स्ट टाइम आए हैं मेरे लाइव में ऐसा मुझे लगता है. अरुहित शुभ सकाळ काकू. शुभ सकाळ. अच्छा, मस्करी करतोयस माझी Gajanan sir? Okay okay, thank you समजून घेतल्याबद्दल.
अभि हाय, अभि हॅलो ताई साहेब. हो अभि, नमस्कार नमस्कार. श्री हॅलो श्री. हम्म, ओके, काय गुड. हो, thank you thank you, support केला त्यासाठी thank you so much. And दीदी कुठे आहे काकी? कोणती दीदी पाहिजे तुला? चला तर मग भेटू नंतर, लाईव्हला येणार आहे मी मग. Okay Gajanan sir, okay okay. Neelam hi. अभि दादा. मोहम्मद जी बोलिए ना जी. फर्स्ट टाइम आया हूँ, थोड़ी थोड़ी आती है. ओके ओके ओके. आप क्या जॉब क्या करते हैं मोहम्मद जी? शरद पाटील हाय ताई. हॅलो शरद दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. रुपाली ताई माझी कम अरे तुमची कमेंट सुटली का? हो, थांबा जरा, ते नेटचा प्रॉब्लेम आहे, नेट जात आहे. Foodie fox hi hi hi. अच्छा, thank you dears, God bless you.
काय गं ॲम्ब्युलन्सचा आवाज येतोय ना?
Okay Rupali ताई, ओके ओके. पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमचे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले त्यासाठी.
काय गं झालं इकडे एवढं का?
अभि हाय पूर्वी, झालं जेवण तुमचं? हो अभि, माझं जेवण झालेलं आहे. तू बोल, तू कुठे आहेस? घरी आहे? काय झालं काय माहीत नाही. कसल्या गाड्या आहेत?
काय माहिती, ॲम्ब्युलन्स वगैरे फायर ब्रिगेडच्या पण जातात.
फायर फायर ब्रिगेडच्या पण आहेत. माहीत नाही काय झालंय आता परत. फुडी फॉक्स, जेवण करायला येता का तुम्ही?
जातो नाही ना आता नेट काय ग जात ना.
बिर्याणी चिकन नाही, आता तर नाही गेले, मगाशी ते दोनदा गेलं तेवढंच. नको नको, मी सुद्धा जेव, माझं पण जेवण झालेलं आहे. तू जेव जेव, आरामात जेव. हा अश्विन, आता नको वाद, तुम्ही करा विद्या मॅमशी संवाद. क्या बात है, क्या बात है अश्विन, एक नंबर, बरोबर बोललात. अभि झालं जेवण पूर्वी तुझं. पुंडलिक सर नमस्कार नमस्कार, कसे आहात सर? खूप दिवसांनी आलेला आहात. काय म्हणतोय पाऊस आणि बाकी कसं काय चाललंय? गावी आहे? अच्छा अच्छा, हो हो, तू गावी गेलायस नाही का अभि? बरोबर बरोबर. मग पाऊस आहे का तिथे? माय बर्थडे काकी अँड दादा अँड काका अँड दीदी. हो हो, मला माहिती आहे पूर्वी, अठरा तारखेला तुझा बर्थडे आहे तो.
चबूचा पण आहे अठराला.
हो अभि, रात्री आलो गावी ताई.
चबूचा पण अठरालाच आहे.
अच्छा अच्छा, रात्री गेलास का? मग पाऊस आहे की नाही? रुपाली ताई thank you ताई, पण अजून हो हो हो
तिला सांग माझ्या भाचीचा पण अठरा तारखेला बर्थडे आहे.
हम्म, हो, खूप दूर आहे. हो ना हो ना हो ना. <laughs> खूप मेहनत करायची आहे. हो ना, मेहनत तर आहेच आहेच. म्हणून तर मी नेहमी सांगत असते, जे आहेत ज्यांचे चॅनल नाही आहेत पण जे लाईव्हला येतात आणि जातात दुसऱ्यांच्या, तर यूट्यूबवरती व्हिडिओ व्हिडिओ टाकणं म्हणजे खाऊ काम नाही आहे. तुम्हा लोकांना बघायला सोपं वाटतं, पण आम्हालाच माहिती असतं की किती मेहनत करावी लागतं, काय करावं लागतं. काही हरकत नाही रुपालीताई, नक्की नक्की पुढे जाणार, आपण सगळेच जाणार आहोत, त्यामध्ये नो इश्यू. आपण आपलं काम करत राहायचं आहे. अजून यूट्यूब खूप मेहनत करून घेत आहे. मला तर एक वर्ष झालंय रुपालीताई. हाय धूम, हॅलो, कसं आहेस? जेवण झालं का? धूम, हम्म, ओळखलं ओळखलं, मला माहिती आहे तुम्ही यायचे माझ्या लाईव्हला आधी सुद्धा बऱ्याचदा आलेले आहेत. धूम पुंडलिक सर मजेत मजेत. वैष्णवीताई, पूर्वी माझा बड्डे आहे, हॅपी बर्थडे. कधी आहे वैष्णवीताई तुमचा बड्डे? आहे पाऊस गावी. ओके अभि घोडा मैदान, हा चहा, हा घोडा मैदान. बरं बरं. अश्विन, कोणाचा बड्डे असेल आज तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आ, नाही, पूर्वीचा आपल्या अठरा तारखेला आहे, पण तेच वैष्णवी ताईंना विचारते की ताई तुमचा आज तुमचा आज आहे का बड्डे? कोणाचा बड्डे? अभि अठराला आहे पूर्वीचा बड्डे. फुडी फॉक्स, तुम्ही माझे काय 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 फुडी फॉक्स काय म्हणतोयस? अभि, वैष्णवी ताई हॅलो. अश्विन, तुम्ही पुढे जाणार वन थाउजंड पर्सेंट. हो, thank you thank you Ashwin. Ashwin आपल्या सगळ्यांना म्हणतायत, फक्त मला नाही म्हणत आहेत. आपण जेवढे पण आहोत, म्हणजे ज्यांचे चॅनल आहेत त्या सर्वांना म्हणतायत ते. Thank you Ashwin. Okay अठराला, हा thanks ताई, टेक केअर. चला बाय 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 रुपाली ताई, शुभरात्री. शुभरात्री तुम्हाला सुद्धा. हो आवाज येतोय गाडीचा. हो आता बऱ्याच गाड्या गेल्या, माहित नाही काय झालं ते. जय श्रीराम रोहित किंग, जय श्रीराम. हॅलो हॅलो, काय झालं डोळ्यावर हात ठेवायला तुम्हाला? वैष्णवी ताई हॅलो दादा. मॅच चालू आहे आज. अच्छा आज मॅच आहे का? ओके ओके ओके. कोणाची आज, कोणाची आहे? फुडी फॉक्स, खूप खूप अवघड आहे व्हिडिओ बनवणं. हा हा बरोबर म्हणालास, तेच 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 सांगते मी सगळ्यांना की व्हिडिओ बनवणं किंवा यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणं सोपं नसतं काम. प्रत्येक कामामध्ये मेहनत ही आहेच आणि जी मेहनत करतो आम्ही ते रील रील्स तुम्हाला आवडतात तेच आमच्यासाठी खूप आहे. त्याच्यामध्ये बाकीच्या तर त्या नंतरच्या गोष्टी आहेत.
वैष्णवी ताई, तब्येत कशी आहे तुमची? हो हो, छान आहे दादा आता. अच्छा, India and U S A, okay okay, अच्छा अच्छा. त्या दिवशीची मेन मॅच होती ना, इंडिया पाकिस्तान. बरं, ठीक आहे ठीक आहे. फुडी फॉक्स, बोल बोल. हा हो, झालं का जेवण तुझं? आरामात जेव, घाई करू नकोस. अरे, हे नवीन आलं का आता?
हा.
नाही नाही.
नेट गेलं?
नाही नाही नाही.